पट्टण कोडोली येथे विकास कामाचा लोकार्पण शुभारंभ. खासदार धैर्यशील माने यांच्याकडून 8.75 कोटीचा निधी. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे खासदार धैर्यशील माने यांच्या भरघोस निधीतून 8 कोटी 73 लाख रुपयांचा विकास कामाचा लोकार्पण शुभारंभ सोहळा खासदार माने यांच्या हस्ते पार पडला.
यावेळी बोलताना खासदार माने यांनी शेतकरी सुखी राहायचा असेल तर शेतकऱ्यांच्या बांधाला मुख्य रस्त्याला जोडून मुख्य रस्त्यावरून शेतीमाल बाजारपेठेत आणणं गरजेचं आहे. त्यासाठीच गावच्या पाणदीला निधी देत असल्याचं नमूद केलं. येत्या काही दिवसात पट्टण कोडोलीला ग्रामीण रुग्णालयही देण्याचा प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमादरम्यान पट्टण कोडोलीतील स्पर्धा परीक्षेतून यशस्वी होऊन शासकीय नोकरी प्राप्त केलेल्या युवकांचा सत्कार खासदार माने यांच्या हस्ते करण्यात आला. तर पाणदीसाठी निधी दिल्याबद्दल गावातील शेतकऱ्यांकडून खासदार धैर्यशील माने यांचा नागरी सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक दीपक तोडकर, स्वागत शिवानंद पणदे यांनी केलं. आभार सचिनकुमार शिंदे यांनी मानले. यावेळी सरपंच अमोल बांदार, प्रकाश काका पाटील, बापूसो मोठे, विमान प्राधिकरण समिती सदस्य महेश कुमार नाझरे, धीरज भोजकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अविनाश बणगे, विजयकुमार स्वामी, अभिजित भालबर, कृष्णात मसूरकर, गोगा बांदार, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पोवार, सुधाकर पोवार, नाना मोठे, रवी आडके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.